बातमीकडे जालन्यातून बातमी आहे. जालन्यामध्ये OBC समाजाने रास्ता रोको आंदोलन केलं. रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केलं. जालन्यातील वडीगोद्री या ठिकाणी OBC आरक्षण बचाव यासाठी आमरण उपोषण करण्यात आलं. बेमुदत उपोषणाचा पवित्रा या आंदोलकांनी घेतला. सरकार या उपोषणाकडे गांभीर्यानं लक्ष देत नाही असा आरोप सुद्धा इथल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. मंगळवारी OBC बांधव आक्रमक झाले आणि त्यांनी आंदोलन केलं. जालन्यामध्ये OBC समाजानं रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. यावेळी OBC बांधवांकडून धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग अडवण्यात आला. जालन्यातील ही दृश्य आहेत. जालन्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा बंदोबस्त देखील आता इथे पाहायला मिळतोय.
आपल्या ओबीसीकडे दुर्लक्ष केलं, जोपर्यंत आमच्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत आम्ही रोडवर उठणार नाही. आज आमचे माणसं काय झाले, आज त्यांचं बीपी लो झालंय तरी जातीवादी हे जे मुख्यमंत्री यांनी मुद्दाम जातीवाद करून आपल्या ओबीसीकडे दुर्लक्ष केलं, जोपर्यंत आमच्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत आम्ही रोडवर उठणार नाही. आज आमचे माणसं काय झाले, आज त्यांचं बीपी लो झालंय तरी जातीवादी हे जे मुख्यमंत्री यांनी मुद्दाम जातीवाद करून आपल्या
OBC आरक्षणाच्या मागणीसाठी इथं काही दिवसांपासून बेमुदत उपोषणाची हाक देण्यात आलेली होती, मात्र सरकार दखल देत नाही, त्यामुळं इथं आता रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. जालन्यामध्ये OBC समाजाचे लोक एकवटल्याचं पाहायला मिळाले. त्यानंतर पोलीस बंदोबस्त देखील इथं तैनात करण्यात आलेला आहे. महामार्ग रोखून ठेवल्यामुळे पोलिसांना इथं हस्तक्षेप करावा लागलाय.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी थेट आंदोलन स्थळावरूनच आमचे प्रतिनिधी विजय चिडे थेट जोडले गेलेले आहेत. विजय, काय सध्याची परिस्थिती आहे, काय मागण्या आहेत आणि सध्या तिथं कशा प्रकारे शांतता आहे की आंदोलक अधिक तीव्र झालेले आहेत?
हा, नक्कीच रे, जर बघितलं तर वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचं जे आहे ते मागील सहा दिवसापासून OBC आरक्षण बचाव हे आंदोलन सुरू होताना आज त्यांची तब्येत जी आहे ती खालावल्याची पाहायला मिळाली. त्यानंतर जर बघितलं तर OBC बांधव हे आपल्याला आक्रमक झाल्याचे पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी जर बघितलं तर थेट धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो आहे तो या ठिकाणी OBC बांधवांनी अडवलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी दाखल झाले आहे. पोलीस देखील आता या ठिकाणी जे आंदोलक आहेत त्यांच्याशी आता संवाद साधताना पाहायला मिळत आहे, समन्वय करताना आता पोलीस आपल्याला पाहायला मिळत आहे. हे धुळे सोलापूर राष्ट्रीय मार्ग हा रहदारीचा विषय आहे. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी पोलिसांचा देखील फौज फाटा जो आहे तो मोठ्या प्रमाणात आल्याचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण OBC आंदोलन हे मागील सहा दिवसापासून चालू होतं. मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष न दिल्याचा आरोप जो आहे तो या OBC OBC आंदोलकांनी केला होता आणि त्यामुळे आता लक्ष्मण हाके यांची प्रकृती जी आहे ती आता खालवत चाललेली आहे. आणि त्या ठिकाणी जर बघितलं त्यांचा शुगर बीपी हा देखील कमी झाल्याचा पाहायला मिळतो आणि त्यामुळे आता याचा फटका जो आहे तो आता आंदोलकाला बसताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता OBC आंदोलक जे आहेत ते आता आधी तीव्र आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
त्यांनी थेट आता उपस्थानावरून जे आहे ते शेकडो आंदोलक उपोषणकर्ते जे आहे OBC बांधव जे आहे ते थेट आता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती आलेले आहे. या ठिकाणी रस्ता रोको त्यांनी केलेला आहे.
जी रस्ता रोको केलेला आहे.
या ठिकाणी जर बघितलं तब्बल दोन अधिक किलोमीटर.
या संदर्भात पोलिसांकडून समन्वय साधला जातोय. पोलिसांना यश येतं का हे पाहावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.